अबोली या मालिकेच्या 15 जूनच्या भागामध्ये अबोली सुमीला सांगते, तू मला सांग, कुणी तुला धक्का दिला का? कुणी तुला मुद्दाम पाडले का? सुमी, आता गप्प बसू नको, जे काही खरं आहे ते सांग. इकडे अंकुशचं लक्ष आजींकडे जातं. आजी सुमीला इशारे करत असतात. त्यावरती अंकुश म्हणतो, काय खाणाखुणा काय चालल्यात? यावरती आजी म्हणते, नाही नाही, मला तिची काळजी वाटते ना. आणि अबोली, ती कुठेही काहीतरी धडपडलाच गेली असणार आहे, कुणी तिला पाडलं वगैरे नाहीये. अगं वेंधळी आहे नुसती ती. यावरती अबोली सांगते, नाही आजी, अहो पण सावकाराच्या माणसांनी मुद्दाम हिने तिकडे कोर्टामध्ये साक्ष द्यायला जाऊ नये म्हणून हिला पाडलं असेल तर आपल्याला काय माहिती काय घटना घडली ती. यावरती आजी म्हणतात, नाही ग, काही नाहीये. पण मला सांग अबोली, आता कोर्टामध्ये सुमी गेली नाही तरी चालेल ना? म्हणजे आपण डॉक्टरांचं सर्टिफिकेट सुमीचं कोर्टात सादर केलं आणि तिला येता येत नाही असं म्हटलं तर चालेल ना, ती कोर्टात नाही आली तरी? यावरती अबोली म्हणते, हो आजी, म्हणजे कोर्टामध्ये तशी मी परवानगी घेईन की सुमी कोर्टात नाही आली तरी सुद्धा चालेल, पण तरीसुद्धा सुमीने नंतर पाय बरा झाल्यावरती कोर्टात येऊन साक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. असं म्हणत अबोली आता आजीचा कावा समजत नाही. आजीने मुद्दामच सुमीला पाडलेलं असतं आणि हे अंकुशच्या साधारण लक्षात आलेलं असतं. पण आजी असं का करते? सुमी कोर्टात न येण्यापासून आजीला काय लपवाछपवी करायची असते हे मात्र कोडं काही प्रेक्षकांना पण उलगडत नसतं. मग मात्र अंकुश अबोली सुमीला तू काळजी घे, आम्ही तुझं सर्टिफिकेट कोर्टामध्ये सादर करू असं म्हणत तिकडून निघतात आणि घरी यायला निघतात. घरी ज्या वेळेला दोघं जण यायला निघतात तोपर्यंत घरामध्ये नीताने खूप मोठा तमाशाच घातलेला असतो. नीताने घरामध्ये येत खूप मोठा तमाशा करत, माझा ना हत्ती चोरीला गेलाय, हत्ती चोरीला गेलाय. यावरती भावना म्हणते, या बया, हत्ती आणि चोरीला? अगं इतका मोठा हत्ती आणलास कुठून? आम्ही कुणी पाहिला पण नाही आणि चोरीला पण गेला तो. यावरती नीता म्हणते, गप्प बसा, मी मलेशियावरून हत्ती आणलेला. यावरती भावना म्हणते, तू मलेशियावरून आण, दुबईवरून आण, कुठूनही आण, पण तो इतका मोठा हत्ती आम्ही का नाही बघितला? यावरती भावना म्हणते, अहो हत्ती म्हणजे शोपीस, शोपीस. मी खूप महागड्यातलं शोपीस आणलं होतं आणि बॅगा ठेवून मी इथेच गेले होते. जर मी बॅगा ठेवून इकडेच गेले होते तर इतका महागडाचा माझा हा शोपीस कुणी घेतला? मला याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे असं म्हणत नीता आता म्हणते, या घरामध्ये होता म्हणजे याच घरातल्या माणसाने तो चोरी केला असेल. तितक्यात तिथे अंकुश अबोली येतात आणि अंकुश म्हणतो, नीता जरा शांत हो, काय बोलतेस तू? कुणावरती आरोप करतेस? या घरातले लोक कोणीही तुझा हत्ती बित्ती काही घेणार नाहीये, वेड्यासारखं काहीतरी बडबडू नको असं म्हणत अंकुश आता नीतावरती खूप चिडतो आणि नीताला गप्प बसायला सांगतो. तोपर्यंत नीता म्हणते, अंकुश तुला माहिती नाहीये, माझा हत्ती याच घरामध्ये चोरला गेलाय असं म्हणत नीता सुद्धा हट्टाला पेटते आणि अंकुशवरती चिडते. अंकुश म्हणतो, या घरातील लोकांवरती असे घाणेरडे आरोप केलेस तर गाठ माझ्याशी आहे.
यावरती नीता म्हणते, नाही काही नाही, मी सगळीकडे घर शोधणार, मी घर शोधणार, त्याशिवाय मी गप्पच बसणार नाही असं म्हणत आता मात्र इकडे नीता इकडे तिकडे शोधायला लागते आणि त्यानंतर ती सांगते, मला असं वाटते की मनवाने माझा हत्ती चोरला असेल. ही आहे ना, ही बेकार आहे, हिच्याकडे ना पैसा ना काहीही, त्यामुळे हिने माझा हत्ती चोरत तो हत्ती कुठेतरी नेऊन विकला असेल. मग हिने तो हत्ती विकला असेल आणि खूप सारे पैसे घेतले असतील. मनवा म्हणते, नाही हो ताई, तुम्ही माझ्यावरती असे खोटे नाटे आरोप करू नका, मी खरंच काही केलेलं नाही असं म्हणत मनवा आता तिला समजवत असते. पण ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये असेल तर ती नीता कसली, नीता काही ऐकायलाच तयार नसते. आणि या सगळ्यामध्ये नीता सांगते, काहीही झालं तरी सुद्धा मला आता झडती घ्यायचीच आहे. अंकुश म्हणतो, खबरदार नीता, जर तू तिच्या रूमची झडती घेतलीस तर बघ, तिच्या कपाटाची झडती घ्यायची नाही असं म्हणत आता मात्र अंकुश खूप चिडतो. त्यावरती अबोली म्हणते, नीताताई तुमचं हे वागणं खूप चुकीचं आहे, मनवा असं काही करणार नाही असं म्हणत सगळेजण मनवाची बाजू घेतात. मनवा म्हणते, नीताताईंचा जर माझी ट्रंक बघूनच जर का हे होणार असेल ना समाधान तर ठीक आहे, माझी बॅग बघा असं म्हणत आता मात्र मनवा ती बॅग आणते समोर आणि ती चेक करण्यासाठी देते. त्यावरती नीता आता इकडे तिकडे उचका उचक करते आणि आता नीताला काही कुठे हत्ती सापडत नाही. रमा म्हणते, बघितलंस ना नीता, अगं उगाचच कुणावरती खोटे आरोप करायचा तुझा स्वभाव जाणार तरी कधी, 4 दिवस आलेस तर जरा नीट राहा, किती तमाशे करशील असं म्हणत आता रमा सुद्धा नीताला चांगलंच तोंडसुख घेत असते. नीताला हत्ती कुठेच सापडत नाही, पण नंतर एका कोपऱ्यामध्ये तो हत्ती सापडतो आणि नीता म्हणते, हे काय, आत्ता माझा लाखोचा हत्ती या मनवाने गडप केला असताना असं म्हणत नीता चिडते आणि आता मनवा चोर आहे असं म्हणते. त्यावरती मग मात्र आता सगळ्यांना धक्का बसतो की हा हत्ती या ट्रंकमध्ये आला कसा, म्हणजे हे सगळं नीताचंच कारस्थान असणार आहे. याच्यावरती सगळ्यांचा जरी विश्वास असला तरी सुद्धा समोर तर सत्य हेच झालेलं असतं की मनवाकडे तो हत्ती सापडला. त्यावरती भावना मात्र म्हणते, नीता मला तू एक गोष्ट सांग, तुझी बॅग कुठे आहे, ती बॅग आण जा, आपण तुझी बॅग चेक करूया. यावरती नीता म्हणते, अजिबात नाही, माझ्या बॅगला का हात लावायचा आहे, चोर इथे आहे, माझा हरवलेला हत्ती इकडे आहे, मग बॅगला हात कशाला लावताय तुम्ही माझ्या. यावरती इकडे आता भावना म्हणते, अगं असू दे 2 मिनिटं, तुझी बॅग उघडून बघ. यावरती आता नीता तिची बॅग उघडते. भावना म्हणते, इकडे तिकडे सगळीकडे नीट बघ जरा असं म्हणत नीताला ती बॅग उघडायला सांगते. नीताची बॅग उघडते, सगळी बॅग उघडून झाल्यावरती मात्र आता त्याच्यामध्ये तो सेम टू सेम हत्ती सापडतो. आता नीता हादरते, म्हणजे नीताला फ्लॅशबॅकमध्ये जात आपण जे कारस्थान केले ते सगळं आठवतं.
नीतानेच तो हत्ती लपत छपत मनवाच्या बॅगेत ठेवलेला असतो, जेणेकरून सगळी चोरी झाली की या सगळ्यामध्ये चोर चोर करत तिने आता मनवावरती आरोप करायचं ठरवलं असतं. पण या सगळ्यामध्ये नीताला हे माहीत नसतं की भावना ही ठकास ठक असते. कधी काळी भावना आणि नीता यांचं संगनमत असतं, दोघी कपटीपणाची लेवल पार केलेली असतात. तीच भावना सुधारल्यामुळे नीता काय करू शकते हे बाकी सामान्य माणसाला जरी कळत नसलं तरी भावनाने ते अचूक ओळखलेलं असतं आणि आता भावनानेच हे सगळं केलेलं असतं. मग अंकुश चिडतो. अंकुश म्हणतो, नीता काय आहे हे? हा तुझा हत्ती तुझ्याकडे आहे, मग इतका कशाला तमाशा केलास? यावर नीता म्हणते, पण हे कसं शक्य आहे? मग हिच्याकडे हा हत्ती कुठून आला सेम टू सेम? भावना म्हणते, कसं आहे ना, मला मनवाला तो हत्ती गिफ्ट द्यायचा होता, मनवाला तो हत्ती गिफ्ट द्यायचा होता, मी दिला गिफ्ट आणि मी म्हणून तिच्या ट्रंकमध्ये ठेवला आणि म्हणूनच तुला कॉन्फिडेंटली मी सांगू शकते ना की तुझ्या ट्रंकमध्ये तुझा हत्ती बघ म्हणून. आणि मग इकडे भावना फ्लॅशबॅकमध्ये जाते. भावनाने त्या दिवशी जेव्हा इकडे नीताने तो हत्ती ठेवून बाहेर एंट्री केलेली असते, भावनाने ते पाहिलेलं असतं आणि भावना विचार करते, नाही नाही, ही नीता काही साधी सोपी सरळ नाहीये, ही सहज आत जाईल आणि बाहेर येईल, काहीतरी हिने कारस्थान केलंय. मग भावना आत येते, मनवाची बॅग उघडी दिसते, ती पाहते, हत्ती दिसतो आणि मग सेम टू सेम हत्ती मार्केटमधून खरेदी करून तिने आता डुप्लिकेट हत्ती मनवाच्या बॅगेत आणि ओरिजिनल हत्ती आता मात्र इकडे नीताच्या बॅगेत ठेवलेला असतो. नीता आता विचारच करत बसते, हे कसं काय घडलं? यावरती भावना म्हणते, अगं मी तो हत्ती घेतला आणि तिला गिफ्ट म्हणून तिच्या बॅगेत तो हत्ती होता, तुझा हत्ती तुझ्याकडे आहेच की. पण मात्र नीताला प्रश्नच पडतो की मी जर मनवाच्या बॅगेत हत्ती ठेवला होता मग दोन हत्ती हवे होते, असा विचार करत ती आता तिकडून निघून जाते. त्यावरती मग मात्र नीता निघून गेल्यावरती भावना घडलेला प्रकार सांगते आणि सांगते, मी फार काही केलेलं नाहीये, म्हणजे मीच तो हत्ती ठेवला. यावरती अबोली म्हणते, सेम टू सेम हत्ती छोटी आई तुला कुठे मिळाला? यावरती भावना सांगते, काय ग, मार्केटमध्ये असे कित्येक हत्ती मिळतात 10-20 रुपयाला, ही नीता काय सांगते लाखोचा हत्ती. मी नीताचं कारस्थान ओळखलं आणि म्हणून तो हत्ती मी मनवाच्या बॅगेत ठेवला. यावरती अबोली म्हणते, छोटी आई खरंच तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत, तू न खरंच सुधारलेस ना, पण या सगळ्यामध्ये तुझी सुधारणा सगळ्यांच्या समोर येत आहे आणि तुझा चांगुलपणा पण दिसत आहे, असं म्हणत अबोली भावनाचं कौतुक करते. यावरती आता मात्र भावना म्हणते, अगं माझं कौतुक करणं सोड, कोर्टामध्ये हिअरिंग असेल ना तुझी, निघ कोर्टात जायला, असं म्हणत भावना अबोलीला कोर्टात जाण्यासाठी आग्रह करते. अबोली म्हणते, हो कोर्टात तर जायचं आहे, पण सुमीची आज साक्ष घ्यायची होती, नेमकी सुमी नाहीये, काय करावं कळतच नाही. तोपर्यंत इकडे श्रेयस मराठे सुद्धा आता कोर्टामध्ये जाण्याची तयारी करत असतात आणि त्याच वेळेला श्रेयस आपल्या आईच्या फोटोजवळ येतो आणि आई, तुला माहिती आहे ना, आज कोर्टात केस जिंकण्यापेक्षा मला अबोलीला जिंकायचं आहे. मला माहिती आहे की तुला काय म्हणायचं आहे ते, तुला आणि अबोलीची भेट कधी घडवून आणतोय हेच ना. मी लवकरात लवकर तुझी आणि अबोलीची भेट घडवून आणेन, पण आज मी तिला प्रपोज करणार आहे. काहीही झालं तरी मी तिला विचारणार आहे. माझ्या मनातली गोष्ट आता मला तिला विचारायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता श्रेयस म्हणत असतो, आई, जगासाठी जरी तू गेली असशील ना तरी माझ्यासाठी तू माझ्या मनामध्ये नेहमीच जिवंत असणार आहेस. मी तुझ्याशी नेहमी बोलणार, तुला माझ्या मनातल्या गोष्टी नक्कीच सांगणार. असं म्हणत तो सांगतो की आज मला बेस्ट ऑफ लक दे, केस जिंकण्यासाठी नाही तर मी अबोलीला जे विचारीन त्यामध्ये अबोलीने मला होकार द्यावा यासाठी. असं म्हणत श्रेयस आता आपल्या आईसोबत बोलत असतो आणि अबोली किती चांगली आहे तुला माहिती आहे का, केस लढताना कोणत्याही प्रकारचा खोटेपणा ती करत नाही, तिचे मुद्दे एकदम स्ट्रॉंग असतात, कधीही तिच्या विरुद्ध असं कोणतंही चुकीची गोष्ट ऐकायला मिळाली नाही. आणि आज मला खात्री आहे की माझं मी प्रश्न विचारल्यावरती किंवा मी तिला प्रपोज केल्यावरती ती मला नक्कीच होकार देईल, देईल नाही, तुला काय वाटतंय? असं म्हणत श्रेयस आपल्या आईसोबत गप्पा मारत असतो आणि फायनली तो आता अबोलीला आज प्रपोज करणार हे आईला सांगून तिने मला होकार द्यावा यासाठी मला बेस्ट ऑफ लक दे म्हणत असतो. तोपर्यंत अबोली सुद्धा कोर्टामध्ये जायला निघते. आता कोर्टामध्ये अबोलीने परशुला निर्दोष सिद्ध करण्यासाठी खूप मोठी युक्ती केलेली असते. अबोली कोर्टामध्ये सांगते की हा पपई आहे आणि हा पपई फक्त अंगठ्याचा वापर न करता चार बोटांनी कापून दाखवायचा आहे. त्यावरती जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम तुम्ही काय थट्टा मस्करी चालवली का कोर्टाची, काय फळं घेऊन आलात, काय कापायला सांगताय? यावरती अबोली म्हणते, जज साहेब कोर्टाची थट्टा मस्करी मी नाही करत आहे, कोर्ट थट्टा मस्करी करते परशूची. यावरती जज साहेब म्हणतात, अबोली मॅडम तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते नीटपणे सांगा. यावरती अबोली सगळी बाजू एक्सप्लेन करते आणि अबोली सांगते, सर जर हा छोटासा पपई एका सुरीने चार बोटाच्या साहाय्याने आपण कापू शकत नसू तर अंगठा न वापरता एखाद्याचा मर्डर करणं शक्य आहे का? जज साहेब म्हणतात, तुम्हाला काय बोलायचंय स्पष्ट बोला. अबोली म्हणते, ज्या दिवशी भूषण सावकाराचा खून झाला होता त्या भूषण सावकाराचा खून झाल्याच्या दिवशी माझ्या अशिलाच्या बोटाला फ्रॅक्चर होता, अंगठ्याला फ्रॅक्चर होता, अंगठ्याला त्याच्या प्लास्टर केलेलं होतं आणि त्याचे रिपोर्ट पण पाहू शकता आणि अजूनही त्याचा अंगठा वीक आहे हे सुद्धा तुम्ही मेडिकल चेकअप करून सिद्ध करू शकतो आपण. त्यामुळे जर का त्या वेळेला त्याच्या अंगठ्याला फ्रॅक्चर होतं तर चार बोटांनी एक साधा पपई कापता येत नसेल तर ते खून कसा काय करू शकतात जज साहेब? असं म्हणत अबोलीने परशुने खून केलेला नाहीये, त्याच्यावरती खोटा आरोप केला जातोय हे कोर्टात सिद्ध केल्यावरती स्वतः टाळ्या वाजवत श्रेयस मराठे उठतात आणि वा अबोली मॅडम वा, काय मुद्दा मांडलात तुम्ही, असं म्हणत विरोधी वकील असून सुद्धा ते अबोलीचं कौतुक करायला लागतात. आता मात्र अबोली त्यांच्याकडे पाहते. अबोलीने परशुला निर्दोष सिद्ध केलेलं असतं आणि आता या सगळ्यामध्ये अबोली केस जिंकलेली असते. अबोली ही तर केस जिंकते, पण आता श्रेयस मराठेने विचारल्यावरती अबोली काय उत्तर देणार आणि हा सगळा मालिकेमध्ये टर्न अँड ट्विस्ट अबोलीच्या आयुष्यामध्ये का दाखवला जातोय? याच्यातून मालिका एका नवीन वळणावरती जाणार का? अंकुश अबोलीच्या नात्यामध्ये दुरावा येत श्रेयस अबोलीला आता आपल्या जवळ घेऊ पाहतोय का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.